Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बाबापूर येथे नवसाला पावणारा गणपतीचा गणेश चतुर्थीच्या पर्वावर भव्य गणेश जत्रा महोत्सव, लाखोंच्या संख्येने गणेशभक्तांनी घेतले गणेशाचे दर्शन व महाप्रसाद. आमदार संजय देरकर यांचे कडून महाप्रसादाचे आयोजन. वणी तालुक्यातील बाबापूर येथे गणेश चतुर्थीच्या पावनपर्वापासून नवसाला पावणारा गणेशाची स्थापना करण्यात येत असतात. या गणपतीला जो नवस बोलला जातो तो हा गणपती पूर्ण करतोच असे लाखोंच्या संख्येने दर्शनासाठी येणाऱ्या गणेशभक्तांचे म्हणणे होत आहे. दिनांक पाच सप्टेंबर रोजी वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर व त्यांच्या धर्मपत्नी सौ किरणताई संजय देरकर यांनी बाबापूर येथे येऊन नवसाला पावणाऱ्या गणपती दर्शन घेण्यासाठी आले असता त्यांची अपडेट इंडिया टीव्हीने त्याची प्रतिक्रिया घेतली असता आमदार संजय देरकर व त्यांच्या धर्मपत्नी सौ किरणताई संजय देरकर यांनी सांगितले, मी निवडणुकीदरम्यान प्रचारासाठी बाबापूर येथे आलो असता मी गणपती बाप्पाला नवस केला होता, मला गणपती बाप्पा नवसाला पावले आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तसेच माझ्याकडून बाबापूर येथे नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या सर्व गणेशभक्तांना महाप्रसादाचे आयोजन केले आहे. माझ्या वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व शेतकरी, शेतमजूर व इतर क्षेत्रातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी व निरोगी राहू दे असे गणपती बाप्पाकडे घातले साकडे घातले आहे. यावेळी नितीन हिंगोले उपविभागीय अधिकारी वणी, मारेगाव, झरी येथील तहसीलदार व गटविकास अधिकारी तसेच सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येऊन नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. बाबापूर येथे सतत दहा दिवस चालणाऱ्या गणपती जत्रा महोत्सवादरम्यान रोज दर्शनासाठी पंधरा ते वीस हजार गणेशभक्त येत होते. येणाऱ्या गणेश भक्तांच्या वाहण्याची पार्किंग तसेच दर्शनादरम्यान कुठलेही कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षेची गैरसोय होणार नाही यासाठी सुरेश दळवे उपविभागीय पोलीस अधिकारी वणी व शिरपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार माधव शिंदे यांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. याकरिता त्यांच्या शिरपूर पोलीस पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकार, जमादार, पोलीस, महिला पोलीस तसेच वणी वाहतूक पोलीस, होमगार्ड यांनी सहकार्य केले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह शिरपूर प्रतिनिधी देवेंद्र शिखरे.
पाच नऊ दोन हजार रोजी पंचवीस रोजी आपण एक वणी तालुक्यातील बाबापूर या गावी आलो, बाबापूर या गावी आलो. या ठिकाणी या ठिकाणी भव्य असं नवसाला पावणारा गणपती आपल्याला विराजमान झालेला आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. आपल्याला त्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी वणी विधानसभा पूर्ण यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. आपण बघताय भाविकाची गर्दी काय ठिकाणी रांगा लागल्या आहेत. एक श्रद्धेचं स्थान आहे, एक नवसाला पावणारा गणपती आहे.
या गणपतीचं महत्व आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी आहे. तसंच आज रोजी हा वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजयजी देरकर यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन केलं आहे. अवघ्या काही मिनिटात महा संजय देरकर पण यांचं पण या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळे भाविक भक्तांची या ठिकाणी महाप्रसाद घेण्याची आणि दर्शन घेण्याची भाविक मोठ्या संख्येने गर्दी आहे. दुकानाच्या रांगा लागल्या आहेत, महिला आहेत, काही महिला दुकान करतात, बाल गोपाल या ठिकाणी आहेत, पेढ्याचे दुकान लागले आहेत. असं भव्य एक जत्रा एक सुप्रसिद्ध एक मंदिर आहे, ते आज नवसाला पावणारा गणपती म्हटले जाते. अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद पावरेसह राऊत आलेले आहेत. गणपतीचं दर्शन पण त्यांनी घेतलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी प्रत्यक्ष या नियोजनाची पाहणी करत आहेत. त्यासोबत अधिकारी साहेब आहेत, आमदार साहेब आहे, वणी विधानसभा संजय भाऊ देरकर हे पण आज प्रत्यक्ष पाहणी करतात. ते नियोजन त्यांनी आज त्यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे, ते पण आपण प्रत्यक्ष आपण बघता, दर्शन घेतात. दर्शन घेऊन अवघ्या काही मिनिटात ते सगळं नियोजनबद्ध काम करताय, भाविक भक्तांच्या भेटी घेत आहे, आशीर्वाद घेत आहे. तर आपल्या त्यांनी गणपती बाप्पांना असं ते केलं आहे. आमदार साहेब, आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, काय म्हणतात, आपण काय सांगू शकता गणपती बाप्पाला काय विधानसभेची मागणी केली आहे?
हे नवसाला पावणारा गणपती आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची लाईन लागली आहे. सगळ्यांचं काहीतरी नवस आहे.
हा हा
माझा नवस फेडला, आता यांचा नवस फेडायचा आहे.
साहेब, तुम्ही एक नवस फेडला हे शब्द चांगले, जे आमदार साहेबांचं स्वप्न होतं ते पूर्ण झाल्यामुळे आज आमदार साहेबांनी माझा नवस फेडला हे त्यांनी एक आपली भावना दाखवून दिली आहे. त्या संदर्भात आपण मोठ्या भाविक भक्तांनी दर्शनाच्या रांगा दिसत आहेत आणि आमदार साहेब स्वतः भाविक भक्ताचे एक आभार मानताय, एक दर्शन त्यांचा एक आभार मानण्यासाठी एक
त्रास होत आहे, पण आता चालू द्या, आता इलाज नाही.
आपले आमदार साहेब, लाडके आमदार साहेब आज भाविक भक्तांच्या भेटीगाठी घेत आहे आणि दर्शन त्यांना पण नवसाला देव पाहो, गणपती पाहो असे त्यांनी पण एक भक्तांपोटी गणपतीपोटी एक श्रद्धेपोटी एक हे दिलेले आहे. जवळपास या ठिकाणी भाविक भक्त दर्शन घेत आहेत. रोज पंधरा ते वीस भाविक भक्त, हजार भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत. त्या संदर्भात आज आपल्या वणी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ देरकर यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते आणि भव्य असा महाप्रसाद या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांच्या धर्मपत्नी सौ किरणताई संजय भाऊ देरकर आपल्यासोबत आहेत. काही आपण दरवर्षी या ठिकाणी येतात, बाप्पाचं दर्शन घेतात. आमदार साहेब पण या ठिकाणी आले आहेत आणि ते पण त्यांनी पण दर्शन घेतलं आहे. तुम्ही भाविक भक्तांना दर्शन घेता आणि नेमका हा गणपती नवसाला पावणारा आहे, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम श्री गणेशाला आणि सद्गुरू जगन्नाथ महाराजांना मी वंदन करते. या भव्य दिव्य अशा गणेश महोत्सवाचं आयोजन करणारे सर्व गणेश मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, गावातील सर्व सेवाभाव सेवा देणारे सन्माननीय सर्व गावकरी बंधू आणि भगिनी आणि इतर जिल्ह्यातीलच नाही तर इतर जिल्ह्यातून आलेले सर्व सन्माननीय गणेशाचे श्री गणेशाचे भक्तगण, खरोखर आज या ठिकाणी मी जेव्हा पहिल्यांदा या ठिकाणी आली तेव्हा मला सांगितलं गेलं, प्रचार करताना मी या ठिकाणी आली होती आणि सांगितलं होतं की नवसाला पावणारा गणपती आहे ताई, तुम्ही या ठिकाणी नवस बोला. आणि जवळजवळ सर्व जनतेला माहिती आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून आमचा संघर्ष सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि एक अशी फार मनातून गणेशाच्या चरणी प्रार्थना केली की देवा बस झाला, आता यावेळेस आम्हाला आमदारकी पद पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जनतेच्या, कष्टकरी जनतेच्या सर्वांच्या विकासासाठी आम्हाला हे आमदारकी पद पाहिजे आहे. आणि श्री गणेशाने माझी प्रार्थना ऐकली आणि भाऊंच्या गळ्यामध्ये आमदारकी पदाची माळ पडली आणि म्हणून हा नवस या ठिकाणी फेडण्याच्या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी महाप्रसाद प्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्व अशी सन्माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी व्यवस्थित असं नियोजन या वेळेस श्री गणेशाच्या आयोजनाचं झालेलं आहे. प्रवाशांची योग्य व्यवस्था, वाहतुकीची व्यवस्था असू द्या, जेवणाची व्यवस्था असू द्या, दर्शनाच्या रांगा असू द्या, त्या ठिकाणी असं नियोजनपूर्वक शिस्तप्रिय असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अतिशय मी सगळ्यांच्या ठिकाणी मनापासून कौतुक करते आणि सगळ्यांना धन्यवाद सुद्धा देते. गेल्या दहा दिवसापासून कोणी शेतात गेलेलं नाही. आज शेतकऱ्यांवर मोठा आभाळ कोसळलेला आहे, सोयाबीनवर मोठं संकट आलेलं आहे, सोयाबीनच्या पिकावर मोठी कीड लागलेली आहे, कीड आलेली आहे. कापसाचं पावसामुळे कापसाचं पीक किती गेले सांगता येत नाही, सरकार शेतकऱ्याला भाव देत नाही. अशाही परिस्थितीमध्ये की देवा आमची ही परिस्थिती कायम तू निरसन कर या उद्देशाने सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी सेवाभावामध्ये, भक्तीमध्ये गेल्या दहा दिवसापासून स्वतःला समर्पण समर्पित केलेलं आहे. मी यावेळेस माझा नवस तर पूर्ण झालेला आहे, पण आता पुढचा नवस माझा आहे की आमच्या परिसरातीलच नव्हे तर साऱ्या शेतकऱ्यांना देवा त्यांचं जे काही समस्या आहे ते समस्येचं निराकरण कर, भरपूर पीक त्यांना पिकू दे आणि सोन्याचा दिवस, सुखीचे दिवस आमच्या शेतकऱ्यांना लाभू दे, असा हा नवस यावेळेस माझ्या गणेशाला आहे.
ताई, तुम्ही सांगितलं का मी गणेशाला नवस नवस पूर्ण केला, म्हणजे तुम्ही संघर्ष म्हणजे जसं पहिले तुम्ही भावनिक झाला होता, भावूक झाला होता, त्या भावुकाचा जसं नामदेवाने जे म्हटलं होतं का प्रसाद खाता नाही माझ्या बनला तर खात होता, मला काय खात नाही तर तुम्ही डोकं फोडी. आज तुम्ही पण तसंच त्या गणेशाला साखर घातला होता आणि तुम्ही नवस बोलला होता, ते तुम्हाला गणेशाला तुमचा पूर्ण करायचा होता, त्या पद्धतीने त्या गणेशाने पूर्ण केलं. असंच भाविक भक्तांचे संपूर्ण जे नवस असतील, जे नवस बोललेले असतील, जे भावना असतील त्या गणेशाने पूर्ण करावं असं या ताईंना आपल्याला सांगितलं आहे. अपडेट इंडिया विदर्भ प्रतिनिधी सर विनोद माहुरे, राऊत सर, शिंदे सर.